नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आणि अवघ्या सव्वा मिनिटात मुख्यमंत्र्यांनी वृद्ध दाम्पत्याला दिले 3 लाख. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वेगवान निर्णय घेण्यासाठी प्रसिद्ध आहेत. ते दौऱ्यात कुठेही असले तरी जागेवरूनच लोकांचे प्रश्न सोडवताना आपण अनेकदा पाहिलंय. याचीच प्रचिती पुन्हा एकदा पुण्यात आली आहे. पुण्यात एका वृद्ध दाम्पत्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सव्वा मिनिटात 3 लाख रुपये देऊन टाकले. या निर्णयानंतर वृद्ध दाम्पत्य भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. पिंपरी चिंचवड येथे 100वे अखिल भारतीय नाट्य संमेलन सुरू आहे. त्यानिमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुणे येथे आले होते. यावेळी एक ज्येष्ठ दाम्पत्य त्यांची समस्या घेऊन मुख्यमंत्र्यांकडे आले आणि अवघ्या सव्वा मिनिटात मुख्यमंत्री शिंदे यांनी वृद्ध दाम्पत्याला 3 लाख रुपये देऊन टाकले. वर्षा उसगावकर यांच्या माध्यमातून त्या महिलेने थेट सीएम समोर व्यथा मांडली होती. नवऱ्याच्या उपचारासाठी त्यांनी आपलं राहतं घर विकावं लागलं होतं. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जागेवरच 3 लाख रुपये दिल्याने वृद्ध दाम्पत्याला पुन्हा हक्काचं घर मिळणार आहे. साहेब, आम्हाला राहायला घर नाही, औषधोपचाराला 3 लाख रुपये देऊन आम्ही आमचं घर दिले. आता या लोकांना पैसे द्यायला नसल्याने आम्ही रस्त्यावर आलो आहोत, अशी कैफियत एका वृद्धेने थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ पैसे काढून देत या महिलेचा प्रश्न मार्गी लावला, असे सूचना पिंपरी चिंचवड पोलिसांना केली. आयुक्त विनयकुमार चौबे यांनी प्रकरण महिला पोलीस निरीक्षकाकडे सोपवले आणि ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या उपस्थितीत निगडी पोलीस ठाण्यात दोन्ही कुटुंबाला बोलावून घेत त्या वृद्ध दाम्पत्याला त्यांचे घर परत मिळाले. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.